नमस्कार मित्रांनो, तर मी आज तुम्हाला एका उंदराची आणि एका मांजराची गोष्ट सांगणार आहे. तर गोष्ट सुरू करण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. मित्रांनो, एकदा सिंहाच्या गुहेत एक उंदीर आला. सिंह झोपला की उंदीर त्याच्या अंगावर उड्या मारे. सिंहाने त्याला पकडण्याचा प्रयत्न केला की पटकन आपल्या बिळात लपे. शेवटी उंदराची हे चाळे सहन न होऊन सिंहाने मांजराला गुहेत आणले. तुला हवे तेवढे अन्न देतो, पण त्या उंदराचा काहीतरी बंदोबस्त कर, असे सिंहाने मांजराला सांगितले. एके दिवशी सिंह गुहेत नसताना मांजरीने उंदराला पकडले. ती त्याला खाणार एवढ्यात उंदीर म्हणाला, थांब, तू मला खाल्लीस तर सिंह तुला गुहेतून हाकालून लावेल. तू मला मोकळी सोडलीस तर आपण दोघेही सुखात राहू. त्याने सल्ला दिला. खरे बोलतो आहेस, मांजर म्हणाली आणि तिने उंदराला सोडून दिले. सिंह गुहेत नसताना दोघेही एकमेकांशी खेळत असे. उंदीर आणि मांजराची मैत्री अशीच सुरू राहिली. सिंहाला वाटे की मांजरामुळे उंदीर त्याला त्रास देत नाही आणि तो खुश होता. मित्रांनो, या कथेतून आपल्याला असा बोध मिळतो की बुद्धिमत्ता आणि धूर्तपणा उपयुक्त ठरू शकतो. उंदराने आपल्या बुद्धिमत्तेचा वापर सिंहाला मागे टाकण्यासाठी आणि मांजराशी युती करण्यासाठी केला.